नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सो कशा आहात आपण? I hope तुम्ही मजेमध्ये असाल. मित्रांनो, आज आपण बघूयात आजच्या मार्केटचा अपडेट आणि उद्या, ठीक आहे, उद्या मार्केट काय होऊ शकतं, लेवल्स डिस्कस करूया. उद्या खूप महत्वाच्या लेवल्स, काही न्यूज आहेत, ठीक आहे, सो ज्यावर आपल्याला वॉच ठेवायचं आहे उद्या. सो यामध्ये आपण बघूयात सगळ्यात आधी आजचं जर मार्केट आपण पाहिलं, ठीक आहे, तर यामध्ये आज मार्केट गॅप अप ओपन झालं. गॅप अप ओपन झाल्याच्या नंतर मार्केटमध्ये आपल्याला डायरेक्टली डाऊन ट्रेंड पाहायला मिळाला, राईट. आणि त्याच्यानंतर मार्केट खूप साईडवेज राहिलं. ओके, 2 दिवसापासून मार्केट साईडवेज आहे. मागचे 3 दिवस मार्केट चांगली मुवमेंट दिली होती. सो आजही आपल्याला डाऊन ट्रेंडही पाहायला मिळाला आणि साईडवेज पण पाहायला मिळालं. आणि त्याच्यानंतर जर आपण बघितलं उद्या काय आहे सगळ्यात महत्वाचं, ठीक आहे, तर यामध्ये आपण उद्यासाठी लेवल्स बघूया निफ्टीच्या. निफ्टी आज 23,550च्या जवळ येऊन वर गेलेला आहे, राईट. सो आता याच्यामध्ये उद्या आहे मॉनिटरी पॉलिसी RBIची, सो 10 वाजता. त्याच्यानंतर आपल्याला एक बिग मुवमेंट बँक निफ्टीमध्ये पाहायला मिळू शकतोय, ठीक आहे, कोणत्याही साईडला. आता याच्यामध्ये एक हे आहे की पॉसिबिलिटी आहे की रेट कट होतील, ज्या याच्यामुळे बँक निफ्टीमध्ये आपल्याला अप साईडची मुवमेंट पाहायला मिळू शकते. पण जर रेट कट नाही झाले, म्हणजे जर कमी नाही झाले, ते जर समजा वाढवले किंवा तेवढेच राहिले, तर मार्केट मग मोठ्या प्रमाणात खाली पण येऊ शकतं फॉर इंट्राडे, ठीक आहे. सो बँक निफ्टीमध्ये आपण एक 800 ते 1000 रुपये पॉईंटची मुवमेंट आपण एक्सपेक्ट करू शकतो आणि निफ्टीमध्ये 150 ते 200 पॉईंटची मुवमेंट आपण एक्सपेक्ट करू शकतोय निफ्टीमध्ये. आणि 10च्या नंतर आपल्याला करेक्ट जो आहे तो ट्रेंड पाहायला मिळू शकतो. सो 10 नंतर तुम्ही निफ्टी बँक निफ्टीमध्ये ट्रेडसाठी बघा, ठीक आहे. सो निफ्टीमध्ये डाऊन ट्रेंड आपल्याला 23,550च्या खाली क्लिअरली पाहायला मिळेल, 23,550च्या खाली डाऊन ट्रेंड. आणि जर अपसाईड आपल्याला मार्केट बघायचं असेल तर ते 23,650च्या वर पाहायला मिळेल. 23,550 ते 650 हा 100 पॉईंटचा साईडवेज झोन आपल्याला पाहायला मिळतोय निफ्टीमध्ये. आणि जर समजा 650च्या वर मार्केट अपसाईड सस्टेन झालं तर आपल्याला टार्गेट मिळेल 23,800, 23,900. सो 800 ब्रेक केलं तर 900 पर्यंत जाईल आणि निफ्टी 24,000 पर्यंतही जाऊ शकतो. ओके, सो या लेवल्स निफ्टीमध्ये आपल्याला वॉच ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण बघूया, त्या अगोदर आपण जर आपला फ्री टेलिग्राम जॉईन केला नसेल, ज्यात आपण मार्केट अपडेट शेअर करतो, प्लस जे स्टॉक असतील इंट्राडेचे, ठीक आहे, तेही आपण शेअर करत असतो. सो तुम्ही नक्की जॉईन करा. यात आपण आज 2 स्टॉक शेअर केले होते, एक सारेगामा लिमिटेड आणि दुसरा फाईव्ह स्टार. फाईव्ह स्टार मध्ये चांगली मुवमेंट झाली जर तुम्ही याचा स्टडी केला असेल तर. सारेगामा लिमिटेड हा जिथे दिला होता तिथेच साईडवेज राहिला, याच्यामध्ये कोणती मुवमेंट नाही आली, म्हणजे डाऊन पण नाही गेला आणि अप पण नाही गेला. सो 4-5 रुपयामध्ये हा साईडवेज राहिला. त्याच्यानंतर आपले कम्युनिटीचे पण शेअर्स आहेत, जे आपण आपला जो ग्रुप आहे कम्युनिटी ट्रेडर्सचा ग्रुप आहे त्याच्यात दिलेले पण अपडेट तुम्हाला इथे मिळतील. सो सगळ्या गोष्टी आणि ऑप्शनचा जो ग्रुप आहे जिथे आपण निफ्टी बँक निफ्टीचे ट्रेड शेअर करत असतो, सो हा पण ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करा. ठीक आहे, इथे बघा पी दिला होता ज्यात आपल्याला चांगल्या प्रकारे छोटी मुवमेंट पाहायला मिळाली डाऊन साईडला, राईट. सो हे दोन्ही ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करू शकता आणि दोन्हीच्याही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. ओके, सो बँक निफ्टी बघूयात लेवल काय आहे. बँक निफ्टीमध्ये आपल्याला 50,200च्या खाली क्लिअरली डाऊन ट्रेंड पाहायला मिळू शकतो. फक्त जर सस्टेन झालं 15 मिनिट नॉर्मली तर डाऊन ट्रेंडला आपण डाऊन साईडला ट्रेड घेऊ शकतो आणि 50,560 याच्यावर आपण अप साईडचा ट्रेड प्लॅन करू शकतो. म्हणजेच नॉर्मली 50,600च्या वर आपण अपसाईड एक्सपेक्टेड करणार. टार्गेट असेल 51,000 राऊंड फिगर, त्याच्यानंतर 51,500 आणि 52,000 पर्यंत हे टार्गेट आपल्याला मिळू शकतं. सो नक्की याच्यावर वॉच ठेवा बँक निफ्टीमध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण जर बघितलं अपसाईड टार्गेट 51,000 51,200 कमीत कमी आपल्याला इंट्राडे पर्पज एक्सपेक्टेड आहे. बघूयात उद्या काय होतं. दोन स्टॉक आहेत आपल्या वॉचलिस्टला ज्यात आपण स्टडी करू शकतोय. फर्स्ट 5 स्टार, ठीक आहे. सो 5 स्टार जो आहे बघा याच्यात आपण I think मागच्याच एका व्हिडिओमध्ये आपण हा स्टॉक शेअर केला होता जेव्हा हा 730 रुपयाच्या जवळ होता, राईट. सो आज याच्यात मुवमेंट झाली, ऑलरेडी हा मागे शेअर केला होता. सो पुन्हा एकदा यात तुम्ही वॉच ठेवा फॉर इंट्राडे आणि स्विंगसाठी. बाईंग लेवल काय असेल काय नाही ते आपण ग्रुपला अपडेट करूया. ठीक आहे, सो ग्रुपही जॉईन करा आणि या स्टॉकवर तुम्ही स्टडी सुद्धा करा. त्याच्यानंतर आणि याच्यात आपण काय करतोय बघा, याचा जर तुम्ही थोडा स्टडी केला बेसिक तरी याच्यामध्ये बघा हा स्टॉक सपोर्ट चांगला घेतलेला आहे ऑलरेडी, इथूनच याची मुवमेंट सुरू झाली. आता तो रेजिस्टन्सच्या लेवलकडे जाण्याचा प्रयत्न करतोय. सो हा इंट्राडे आणि स्विंग दोन्हीसाठी आहे, दोन्हीसाठी आपण नक्की वॉच ठेवा. ठीक आहे, 5 स्टार दुसरा एक स्टॉक आहे जो स्विंगसाठी आहे, म्हणजे आपण होल्डिंगसाठी याच्यात बघू शकतोय. ओके, आणि यामध्ये बघा या स्टॉकमध्ये अगोदर डाऊन ट्रेंड पाहायला मिळत होता, त्याच्यानंतर आता हा स्टॉक हळूहळू अपट्रेंड मध्ये जातोय. सो या स्टॉकमध्ये जर आपण बघितलं एक चांगला पॅटर्न तयार होतोय. सो हा स्टॉक आपण स्विंगसाठी नक्कीच बघू शकतोय. सो ज्यांना ज्यांना याच्यामध्ये स्टडी करायचंय, सो आपण स्टडी करू शकता. ठीक आहे. सो यामध्ये हे दोन स्टॉक आहेत ज्यात आपण काम करू शकतो, 5 स्टार आणि GRM मुहर. ठीक आहे. सो हे दोन स्टॉक आहेत आणि बाकी निफ्टी बँक निफ्टीचं लेवल्स आहेत ज्या उद्या आपल्याला वॉच करायचंय. सो काळजीपूर्वक ट्रेड करा, because of खूप न्यूजमुळे मार्केट अप डाऊन आहे, व्हॉलाटाईल आहे. सो काळजीपूर्वक ट्रेड करा आणि सध्या फक्त इंट्राडे किंवा शॉर्ट टर्म मुव्हिंग मध्येच काम करा. ठीक आहे, कारण मार्केटचा ट्रेंड हा पूर्णतः अप ट्रेंड नाहीये. सो सगळ्यांना बाय बाय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याच्याबद्दल धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.